प्रत्येक व्यक्ती आपल्या जीवनामध्ये वेगळ्या वेगळ्या मार्गाने पैसे कमावतो. पैसे कमवावे लागतात आपली फॅमिली चालवायला, आपल्या गरजा पूर्ण करायला आणि आपल्या ज्या काही नीड्स आहे, वॉन्ट्स आहे, राईट? आणि पैसे न कमावल्याशिवाय बिलकुल आपण जगू शकतो अशातला भाग नाही आहे. आपल्याला लाईफमध्ये जर जगायचं आहे, आपल्या फॅमिलीला पाहिजे तशी लाईफ द्यायची आहे, तर पैसे प्रत्येकालाच कमावे लागतात, राईट? तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जे पैसे आपण आज कमावून राहिलो त्या व्यतिरिक्त सुद्धा अशा काही गोष्टी आहेत का ज्यांनी आपल्याकडे दोन पैसे जास्त येऊ शकतील, ज्यांनी आपल्या फॅमिलीला आपण अजून पाहिजे तसं जीवन देऊ शकू किंवा पीसफुल मजबूत लाईफ जगू शकू, पाहिजे तिथे जाऊ शकू, राईट? तर या व्हिडिओमध्ये अल्टिमेटली आपण डिस्कस करणार आहोत की मल्टिपल income सोर्सेस कोणते कोणते आहेत, इन्क्लुडिंग जे आज आपण वापरूनच राहिलेलो आहोत किंवा ज्या कोणत्या गोष्टी आज आपण करून राहिलो त्यांनी तर पैसे आपण कमवूनच राहिलो, पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा अजून कोणत्या गोष्टी अशा आहेत का ज्या आपल्याला दोन पैसे अजून जास्त कमवायला मदत करतील आणि आपल्या जीवनात लवकरात लवकर आपले आर्थिक ध्येय सुद्धा आपल्याला अचीव करायला मदत होईल. सो हा व्हिडिओ आपला मल्टिपल income सोर्सेस बद्दलचा असणार आहे, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघणं गरजेचं आहे. सो हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. Thank you so much. Me Pritam Patil, financial freedom wealth mindset coach आणि आर्थिक नियोजन हीच काळाची गरज या पुस्तकाचा बेस्ट सेलिंग अमेझॉन ऑथर. आज जे काही पैसे तुम्ही कमावून राहिलेत त्या प्रोसेसनी तुमच्याकडे किती पैसे येऊन राहिलेत किती नाही हे तुम्हाला चांगल्या प्रकारचं माहिती आहे. आणि त्या पैशांनी खरंच तुमच्या गरजा पूर्ण होऊन राहिल्यात का? तुमच्या फॅमिलीला तुम्ही पाहिजे तशी लाईफ देऊन राहिलात का? किंवा फक्त ते पैसे कमवून राहिलेत, घर खर्च होऊन राहिलात आणि लोनचे ईएमआय भागून राहिलेत, हे सुद्धा तेवढंच महत्वाचं गरजेचं आहे. म्हणून आपण बघूयात की मल्टिपल income सोर्सेस कोणते कोणते आहेत जे सध्या तुम्ही वापरून राहिलेत आणि त्या व्यतिरिक्त अजून तुम्ही काय काय करू शकता, ज्याची क्लिअरिटी या एंटायर व्हिडिओमधून तुम्हाला येणार आहे. So I am going to share my screen आणि multiple source of earning money कोणते कोणते सोर्स आहेत तर जे सध्या सुद्धा तुम्ही वापरूनच राहिले असाल तर ते आपण स्टेप बाय स्टेप डिस्कस करूयात. सो पहिला आणि महत्वाचा सोर्स जो सध्या तुम्ही माइट बी वापरून राहिलेलेच असाल, job. Most of the professional या सोर्सनी पैसे कमावतात. आता जॉबमध्ये सुद्धा दोन जॉब प्रकारचे असतात, जो म्हणजे एक गव्हर्नमेंट जॉब आणि एक private job, right? Government job hundred and ten percent fix salary आणि गॅरंटेड सॅलरी, नो डाऊट. आणि प्रायव्हेट जॉब सॅलरी येणाऱ्याची गॅरंटी असते, बट तरी सुद्धा चान्सेस मागे पुढे होऊ शकतात. कोविड सारखी सिच्युएशन आली किंवा काही आलं तर जॉब सुद्धा जाऊ शकतो, जे गव्हर्नमेंट जॉबमध्ये होत नाही, राईट? सो जॉबच्या साह्याने आपण पैसे कमावतोय, प्रायव्हेट असेल किंवा गव्हर्नमेंट असेल. त्यासोबत आपण बिझनेस बिझनेस करून सुद्धा पैसे कमावतो. बिझनेस मॅन्युफॅक्चरिंग बिझनेस असेल किंवा सर्व्हिस बिझनेस असेल, छोटा मोठा उद्योगधंदा करून पैसे कमवू शकतो, राईट? त्यानंतर जॉब किंवा बिझनेस हे कॉमन income सोर्सेस आहे जे तुम्ही नेहमी ऐकत आला असाल किंवा जे ऐकून राहिला असाल, राईट? हे तुम्ही नेहमी ऐकत आलेला सुद्धा असणार आहात. परंतु या व्यतिरिक्त सुद्धा काही वेगळे income सोर्सेस आहेत का? तर ते आहेत. जसं की स्किल बेस्ड income. तुमच्या स्वतःमध्ये असलेल्या स्किलचा वापर करून सुद्धा तुम्ही छान पद्धतीने पैसे कमवू शकता आणि एक अनादर income सोर्स तुमचा तयार करू शकता. तुम्ही म्हणाल की सर असे कोणते income सोर्सेस आहे, तर मी नक्की स्टेप बाय स्टेप तुम्हाला एक्सप्लेन करेल. स्किल बेस्ड income सोर्समध्ये तुम्ही बघाल तर कोचिंग अँड कन्सल्टिंग जे मी करतोय किंवा जे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा एक प्रकारे मी कोचिंग किंवा कन्सल्टिंगच तुम्हाला करून राहिलेलो आहे, right? So coaching and consulting तुम्ही एखाद्या टॉपिकमध्ये किंवा एखाद्या विषयावर जर तुम्ही तुमचं नॉलेज चांगलं असेल, कमांड असेल आणि तुम्हाला वाटतंय की त्या नॉलेजनी किंवा त्या तुमच्या टीचिंगनी, कन्सल्टिंगनी लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात, तर नक्कीच तुम्ही कोचिंग कन्सल्टिंग बिझनेस सुरू करू शकता. डिजिटल मार्केटिंग, आज प्रत्येक बिझनेसला डिजिटल मार्केटिंगची गरज आहे, राईट? डिजिटल मार्केटिंग तुम्ही शिकू शकता, त्यानंतर बाकी बिझनेसेसला, कोचेसला, कन्सल्टंटला तुम्ही हेल्प करू शकता त्यांचा बिझनेस वाढवण्यासाठी. अफिलिएट मार्केटिंग, दुसऱ्यांचे प्रोडक्ट घेऊन जर आपण विकलेत तर त्यामध्ये तुम्हाला ज्यांचे प्रोडक्ट आहेत ते तुम्हाला कमिशन देऊ शकतात. It is called affiliate marketing. एक अनादर income सोर्स तुमचा तयार होऊ शकतो, एक छोटं मोठं income स्टार्ट होऊ शकतं. सोशल मीडिया, खूप सोशल मीडियाचा क्रेज आहे मार्केटमध्ये right now. Facebook, Instagram, YouTube, right? वेगळ्या वेगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचा तुम्ही वापर करून व्हिडिओज बनवून, व्हिडिओज लोकांचे एडिट करायला देऊन चांगल्या प्रकारे तुम्ही तुमचा अर्निंग वाढवू शकता, अर्निंग करू शकता. व्हिडिओ मेकिंग, व्हिडिओ एडिटिंग, जर तुम्हाला व्हिडिओ चांगले बनवता येतात जसं मी बनवून राहिलोय, राईट? तुम्ही युट्यूब चॅनल सुरू करू शकता त्या रिलेटेड किंवा दुसऱ्यांचे व्हिडिओज तुम्हाला एडिट करायला देऊ शकता. तुम्ही त्याच्यावर फ्रीलान्सिंग करून पर व्हिडिओ तुम्ही चार्ज करून चांगल्या प्रकारचे पैसे कमवू शकता. कंटेंट रायटिंग जबरदस्त इम्पॉर्टंट महत्वाचा टॉपिक आहे. तुम्हाला जर कंटेंट रायटिंग छान लिहिता येत असेल तरी सुद्धा छान पैसे तुम्ही कमवू शकता. दुसऱ्याच्या सोशल मीडियासाठी त्यांचं कंटेंट लिहून द्यायला तुम्ही मदत करू शकता. त्याचसोबत बुक रायटिंग सुद्धा आहे, जसं की मी आर्थिक नियोजन हीच काळाची गरज हे पुस्तक लिहिलंय. आज घराघरापर्यंत हे पुस्तक पोहोचलंय आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि बेस्ट सेलिंग झालंय, राईट? तर तुम्ही दुसऱ्यांचं बुक लिहायला त्यांना मदत करू शकता. कंटेंट रायटिंग तुम्हाला चांगलं येत असेल तर स्वतःचं बुक लिहून सुद्धा तुम्ही ऑथर बनू शकता.
One time efforts, life time in earning. यामधून तुम्हाला रॉयल्टी income येऊ शकतं दर महिन्याला. जर तुम्ही अमेझॉन, फ्लिपकार्टला पब्लिश केलं आणि तुमचं पुस्तक ऑटोमॅटिक एकदा लिहिल्यानंतर ते सेल होत जाणार, त्यातून तुमचं अर्निंग होऊ शकतं. एखाद्या टॉपिकवर तुम्ही चांगले पारंगत आहात, चांगलं टॉपिकचं नॉलेज तुम्हाला आहे, युट्यूब चॅनल त्या विषयावर तुम्ही सुरू करू शकता. जसं आपलं चॅनल आहे, राईट? आर्थिक नियोजनाच्या बद्दलचं नॉलेज तुम्हाला दिलं जातं इथे फायनान्शियल फ्रीडम अचीव्ह करण्यासाठी, राईट? त्याचसोबत तुम्ही इंस्टाग्राम रील्स बनवू शकता, त्यातून सुद्धा नॉलेज घेऊन प्रॉपर पद्धतीने अर्निंग तुम्ही करू शकता. तर हे आहेत स्किल बेस्ड income सोर्सेस. आणि ह्या स्किल बेस्ड income सोर्सेसला तुम्ही तुमच्यामध्ये ह्या स्किल जरी नसेल तरी तुम्ही स्वतः डेव्हलप करू शकता आणि डेव्हलप करून अर्निंग तुमची वाढवू शकता. बघा कसं आहे, बिझनेस किंवा जॉब हा नक्कीच तुम्ही करून राहिला असाल, हा पण एक प्रकारचा बिझनेसचाच पार्ट आहे. या टॉपिकवर तुम्ही बिझनेस करू शकता, right? But it is related to your skill, स्वतःमध्ये असलेल्या स्किलचा किंवा नवीन स्किल शिकून. आता या सगळ्या गोष्टी तुम्हाला येणारच असणार असं नाहीये, तर नाही येतंय म्हणून काही त्या करायच्या नाही असं पण नाहीये. तुम्ही त्याला शिकू शकता, डेव्हलप करू शकता. त्यासाठी तुम्ही थोडीफार स्वतःच्या लर्निंगवर इन्व्हेस्टमेंट करा. कोणताही उद्योगधंदा सुरू करायला आपल्याला इन्व्हेस्टमेंट करावीच लागते, राईट? आणि शिकून यातली जो कोणती बेस्ट तुम्हाला आयडिया वाटत असेल ते तुम्ही तुमच्या जीवनात पैसे कमवायला वापरू शकता. त्याचसोबत इन्व्हेस्टमेंट बेस्ड income सोर्सेस सुद्धा असतात, जसं की तुम्ही लॉंग टर्मसाठी म्युच्युअल फंडमध्ये गुंतवू शकता किंवा स्टॉक मार्केटमध्ये गुंतवू शकता. आणि ज्यावेळेस तुम्ही लॉंग टर्मसाठी गुंतवाल, पाच वर्ष, दहा वर्ष, त्यावेळेस बघाल तुम्ही की एक छान पद्धतीचा पोर्टफोलिओ कॉर्पस तुमचा तयार झाला. तिथून तुम्हाला एक प्रकारचा इंटरेस्ट income, पॅसिव्ह income तुम्हाला यायला सुरुवात होईल. आणि स्टॉक मार्केट सारख्या ठिकाणी तुम्ही गुंतवत असाल तर तुम्हाला तिथून डिव्हिडंड income यायला सुरुवात होतं. ओके, डिव्हिडंड देतात कंपन्या, तुमचं इंटरेस्ट income तर वाढेलच वाढेल, नो डाऊट. पोर्टफोलिओ income जबरदस्त तुमचा पोर्टफोलिओ बनल्यानंतर. तर ह्या मल्टिपल income सोर्सेस आहे जे सध्या आपण जॉब आणि बिझनेस तर वापरतोच आहे, but skill based income source किंवा इन्व्हेस्टमेंट बेस्ड income सोर्सचा पण छान पद्धतीने वापर करू शकता. आणि एकाच उत्पन्नाच्या भरोशावर न बसता जर आपल्याकडे मल्टिपल उत्पन्नाचे सोर्स असेल तर लाईफ हे जबरदस्त राहू शकते. कारण त्या लाईफचा मी आनंद ऑलरेडी घेऊन राहिलेलो आहे, म्हणून तुम्हाला मी सांगतोय की पीसफुल, मजबूत फायनान्शियल लाईफ जर आपल्याला जगायची आहे तर एकाच मार्गाने नाही, थोडे थोडे जरी आले तरी चालेल, बट वेगळ्या वेगळ्या मार्गाने पैसे यायला पाहिजे. एका मार्गाने तुम्ही एक लाख रुपये कमवत असाल, पण विचार करा ते एक लाख रुपये जर यायचे बंद झाले तर त्या मार्गाचे किती मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. बट तेच एक लाख चार मार्गाने आले तर पंचवीस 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 हजार, आणि त्या चार मार्गातला एक मार्ग बंद जरी झाला तरी तीन मार्ग आपल्याकडे राहतात, राईट? म्हणून मल्टिपल income सोर्सेस आपल्याकडे असायला पाहिजे, वेगळे वेगळे income सोर्सेस असायला पाहिजे. जॉब करत असाल, बिझनेस करत असाल, that is fine, पण जो काही सॅटर्डे संडे असतो किंवा जो काही उरलेला टाइम असतो आपल्याकडे, त्यात अनादर income सोर्सेस आपल्याला तयार करणं गरजेचे आहेत. आणि मल्टिपल income सोर्सेस ज्यावेळेस असतात आणि एक जबरदस्त पैसा ज्यावेळेस महिन्याला आपल्याकडे येतो त्यावेळेस लाईफ जगण्यामध्ये अजून जबरदस्त आनंद येतो, मजा येते. सो I hope हा व्हिडिओ तुमच्यासाठी युजफुल ठरला असेल आणि यामधली कोणती आयडिया तुम्ही वापरणार आहात तुमचं income वाढवण्यासाठी, जे तुम्ही ऑलरेडी करताय that is fine, पण त्याच्या व्यतिरिक्त अजून तुम्ही काय ऍक्शन तुमच्या लाईफमध्ये घेणार आहात तुमचं income वाढवण्यासाठी हे मला कमेंटमध्ये नक्कीच वाचायला आवडेल. म्हणून प्रत्येकाला कमेंट लिहायची आहे, येस मी एक्स वाय झेड गोष्ट करायला सुरुवात करणार आहे ज्यांनी माझं income वाढायला मला मदत होणार आहे. आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंतच न ठेवता तुमच्या मित्रमंडळीसोबत सुद्धा शेअर करा, नातेवाईकांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा त्यांचं income वाढायला मदत होईल. आणि असेच छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणारच आहे. त्यासाठी लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेपर्यंत bye, take care, stay happy, stay healthy, stay wealthy always. Signing off Pritam Patil. Jai Maharashtra.